नमस्कार, सुस्वागतम. मी श्री रणजित हनुमंतराव देसाई, अधिव्याख्याता, गुरुवर्य द ज सरदेशपांडे अध्यापक विद्यालय, कोदवली राजापूर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. आज आपण Universal Pass याविषयी माहिती पाहणार आहोत. तर आज आपण Universal Pass यामध्ये Universal Pass म्हणजे काय, Universal Pass काढण्याची गरज आणि महत्त्व काय, त्याचबरोबर Universal Pass काढावा कसा आणि तो डाउनलोड कसा करावा याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर Universal Pass म्हणजे काय, ज्या व्यक्तींनी कोविड नाईन्टीन संदर्भातील लसीचे दोन्ही डोस घेतलेले आहेत त्यांना भारत सरकार यांच्याकडून एक I card दिलं जातं. त्या I कार्डला Universal Pass असे म्हणतात. युनिव्हर्सल पासाची गरज आणि महत्त्व काय, तर ज्या व्यक्तींचे दोन्ही डोस पूर्ण झालेले आहेत त्या व्यक्तींना इतर सार्वजनिक ठिकाणी म्हणजे दवाखाना, शासकीय कार्यालय, मॉल, शाळा, महाविद्यालय किंवा इतर कोणत्याही ठिकाणी जर जायचं असेल, भारतात किंवा भारताबाहेर सुद्धा जायचं असेल तर त्या व्यक्तीने कोविड नाईन्टीन संदर्भातील लसीकरणाचे दोन्ही डोस घेतल्याचा पुरावा म्हणजेच Universal Pass होय. ज्या व्यक्तींना परदेशात सुद्धा जायचं आहे त्या व्यक्तींना व्हिसा, पासपोर्ट या व्यतिरिक्त Universal Pass सुद्धा असणं त्यांच्याकडे आवश्यक आहे. चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्रातील काही शाळातील काही वर्ग सुरू करण्यात आलेले आहेत आणि महाराष्ट्र शासनाने शाळेतील प्रत्येक शिक्षकाने दोन्ही डोस घेणे अनिवार्य केलेले आहे आणि प्रत्येक शिक्षकाने हे दोन्ही डोस घेतलेले आहेत याचा पुरावा म्हणजेच Universal Pass त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींनी कोविड नाईन्टीन संदर्भातील लसीकरणाचे दोन्ही डोस घेतलेले आहेत त्यांनी हा Universal Pass काढून घेणे आवश्यक आहे. तर Universal Pass काढत असताना कोणत्या बाबी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तर तुमच्याकडे I card size photo असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या मोबाईलवरून तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्यावेळी लसीकरण चालू असताना रजिस्ट्रेशन झालं सुरुवातीला तुमचं आणि ते ज्या मोबाईलद्वारे झालं तो मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. या दोन गोष्टींची पूर्तता ज्यावेळी तुम्ही Universal Pass काढणार आहात त्यावेळी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
तर चला आपण Universal Pass कसा काढू याबद्दल माहिती घेऊ. सुरुवातीला तुमचं गुगल क्रोम हे ॲप ओपन करा आणि त्यामध्ये ई पास युनिव्हर्सल असं टाईप करा. त्यामध्ये पुढील विंडो तुम्हाला आलेली दिसेल. या विंडोमध्ये मी लाल अक्षरात तिथं टिक मार्क केलेली आहे. त्यातली पहिलीच जी वेबसाईट आहे ती ओपन करा. समोर अशी विंडो ओपन झालेली दिसेल. यामध्ये एकूण दोन कॉलम आहेत, एक एस्टॅब्लिशमेंट आणि दुसरा सिटीजन. दुसरा जो कॉलम आहे सिटीजन, यातला जो पहिला ऑप्शन आहे त्या पहिला ऑप्शनचं बघा, Universal Pass for double vaccinated citizens या मेनूला तुम्ही क्लिक करायचं आहे. ज्या ठिकाणी मी लाल अक्षरात टिकमार्क केलेले आहे त्या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर पुढील विंडो दिसेल. या विंडोमध्ये बघा मोबाईल नंबर असं दिस, दिसत आहे आणि यामध्ये तुम्ही तुम्ही ज्यावेळी रजिस्ट्रेशन केलं तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याच्या खाली सेंड ओ टी पी असा ऑप्शन येणार आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी ओ टी पीच्या पुढे जो बॉक्स दिसतो त्या ठिकाणी तुम्ही इन्सर्ट करायचा आहे. हा केल्यानंतर तुम्ही सबमिट म्हणा. सबमिट केल्यानंतर असं एक होम पेज तुमच्याकडं समोर दिसेल आणि यामध्ये तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा रेफरन्स नंबर, त्याचबरोबर डेट ऑफ सेकंड डोस, ज्यावेळी तुम्ही दुसरा डोस घेतला त्याची डेट तिथे दिसेल आणि ऍक्शन कॉलमच्या खाली जनरेट पास असं दिसत आहे. या जनरेट पास वर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो या ठिकाणी दिसेल आणि या विंडो मध्ये बघा तुमची माहिती सर्व आहे. यामध्ये तुमचं नेम असेल, तुमचा युनिव्हर्सल पासचा जो I D आहे तो I D क्रमांक असेल, त्याचबरोबर तुमचं जेंडर, तुमचं बर्थ डेट, तुमचं वॅक्सिन कोणतं घेतले तुम्ही त्याचा माहिती, त्याचबरोबर तुमचा फर्स्ट डोस कधी डोस कधी झाला, सेकंड डोस कधी झाला, या सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला डिस्प्ले झालेली दिसेल. त्याचबरोबर जो त्यानंतरचा जो रो आहे त्या रो मध्ये बघा अपडेट फोटो या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्ही जो I card size photo तुमच्या लॅपटॉप किंवा मोबाईलवर सेव्ह करून ठेवला आहे तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. या ठिकाणी एक काळजी घ्यायची की त्या फोटोची साईज तीन एम बी पेक्षा कमी असावी, असाच फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर या या अपलोड फोटो ज्या ठिकाणी मी लाल रंगाने टिकमार्क केलेले आहे त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा फोटो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तो फोटो अपलोड करायचा आहे. नंतर त्याच्या खालचा जो रो आहे त्यामध्ये बघा, I confirm upload photo is good for universal pass and need no changes. या ठिकाणी एक बॉक्स दिसतो, तिथं तुम्ही टिकमार्क करायचे आहे आणि नंतर खाली एक ऑप्शन दिसतो बघा, अप्लाय आणि कॅन्सल. या ठिकाणी अप्लाय या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म सक्सेसफुली भरला जाईल असा एक मेसेज येईल. हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला मिनिमम आठ तास आणि मॅक्झिमम चोवीस तास थांबावं लागणार आहे आणि यानंतरच तुम्ही तुमचं जे Universal Pass जे I card आहे ते अपडेट अपलोड होणार आहे. हे अपलोड झालेलं जे सर्टिफिकेट आहे किंवा हा पास जो आहे तो डाउनलोड करून घेण्यासाठी ज्याप्रमाणे तुम्ही Universal Passची ऍप्लिकेशनसाठी प्रोसिजर केली त्याच पद्धतीने Universal Pass download करण्याची सुद्धा तीच प्रोसिजर आहे. तुम्ही गुगलवर जाऊन त्या ठिकाणी ई पास युनिव्हर्सल असं टाईप करायचं आहे आणि सर्च म्हणायचं आहे. तुम्हाला ही विंडो दिसेल. या ठिकाणी पहिली जी लिंक वेबसाईट आहे sign in to universal pass या ठिकाणी क्लिक केल्यानंतर असं पेज ओपन झालेले दिसेल. या ठिकाणी सिटीजन, सिटीजनच्या खाली जो मेनू सुरुवातीला जो मी चॉईस केला पहिलाच त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. अशी विंडो दिसेल. मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो या ठिकाणी फिल करायचा आहे. नंतर खाली त्याचा ऑप्शन असणार आहे सेंड ओटीपी. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर अनेकदा पुन्हा एक ओटीपी जाईल, तो इथं फिल करायचा आहे आणि सबमिट म्हणायचा आहे. या ठिकाणी हे एक पेज ओपन झालेले दिसेल. या पेजवर तुमचं नाव, mobile number, reference number, date of second dose आणि ऍक्शन हे कॉलम दिसतात. ऍक्शनच्या खाली बघा व्ह्यू पास, व्ह्यू पास असा ऑप्शन आहे. मागं तुम्हाला ज्यावेळी ऍप्लिकेशन करत होता त्यावेळी जनरेट पास असा ऑप्शन दिसत होता आणि आता ज्यावेळी तुमचं ऍप्लिकेशन पूर्ण झाल्यानंतर आठ तासानंतर किंवा चोवीस तासानंतर व्ह्यू पास हा ऑप्शन दिसेल आणि हा ऑप्शन या व्ह्यू पास या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं हे Universal Passचं जे I card आहे अशा पद्धतीने जनरेट झालेलं दिसेल. या ठिकाणी तुमचं सुरुवातीला नाव असेल, तुमचं तुम्ही मेल आहात का फिमेल आहात, तुमचं वय काय, तुमचा फोटो, या ठिकाणी तुमचं I card number, त्याचबरोबर फर्स्ट डो डोस कोणत्या तारखेला झाला, दुसरा डोस कोणत्या तारखेला झाला, अशा पद्धतीची माहिती या आय कार्डवर असणार आहे. या आय कार्डच्या खाली बाजूस गेल्यानंतर एक ऑप्शन दिसतो डाउनलोड. यावर क्लिक केल्यानंतर तुमचं जे I card आहे ते डाउनलोड होणार, डाउनलोडसाठी जाणार आहे आणि हे अशा पद्धतीने हे पेज दिसणार आहे. हे पेज असं दिसल्यानंतर ज्या काळ्या रंगाची जी टिकमार्क इथे दिसते त्याच्या खाली एक उलट्या बाजूनं खालच्या दिशेने जो ॲरो दिसतो त्या ॲरो ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुमचं हे Universal Pass जे सर्टिफिकेट आहे ते तुमचं सर्टिफिकेट किंवा I card download होईल. अशा पद्धतीनं Universal Pass डाउनलोड करण्याची पद्धती, त्याची गरज व महत्त्व, Universal Pass म्हणजे काय या माहितीचा आपण आढावा घेतलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर हा Universal Pass बाहेर कुठून जर काढायला गेला तर शंभर ते दोनशे रुपये तुम्हाला खर्च येऊ शकतो. त्याच पद्धतीनं तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवर अशा पद्धतीनं फ्री, पूर्णपणे मुफ्त अशा पद्धतीनं हा तुम्ही Universal Pass डाउनलोड करून घेऊ शकता. तरी या माहितीचा तुम-, तुम्हाला, तुमच्या मित्रांना, तुमच्या कुटुंबियांना नक्कीच उपयोग होईल. तसेच अजूनही कोविड नाईन्टीनची परिस्थिती तेवढीशी कंट्रोल झालेली आपल्याला जाणवत नाही, त्यामुळे तुम्ही या परिस्थितीत स्वतःची, कुटुंबाची, समाजाची, पर्यायाने आपल्या देशाची काळजी घेऊया. हात धुणे, सोशल डिस्टन्सिंग, सॅनिटायझिंग, तोंडाला मास्क लावणे या गोष्टींची पूर्तता आपण वारंवार करत राहू आणि आपला देश, आपलं कुटुंब, आपले नातेवाईक या सर्वांना या कोविड नाईन्टीन पासून वाचवूया. धन्यवाद.